श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. आपल्या सर्वांच्या जीवनात अनेक प्रकारच्या समस्या येतात. चिंता, तणाव, आर्थिक अडचणी आणि मानसिक अस्थिरता. अशा वेळी आपल्या मनाला स्थैर्य आणि आत्मविश्वास देतो तो म्हणजे गुरुत्वाचा आधार. आज आपण करणार आहोत स्वामी समर्थांचा अत्यंत प्रभावी मंत्र. आणि हा मंत्र जपत असताना आपण आपलं मन पूर्णपणे शांत करायचं आहे आणि स्वतःला स्वामींच्या चरणी अर्पण करायचं आहे. स्वामी समर्थांच्या या मंत्राचं महत्त्व. स्वामी समर्थ हे दत्तात्रेयाचे अवतार आहेत. त्यांचा हा मंत्र मनातील अस्थिरता दूर करतो, घरातील नकारात्मकता कमी करतो, भक्ताला संकटापासून रक्षण देतो. हा जप जितक्या श्रद्धेने आणि नियमितपणे केला जातो तितकाच त्याचा प्रभाव अधिक वाढतो. या मंत्राने आपण स्वामी समर्थांच्या चरणाशी स्वतःला जोडले आहे. हा मंत्र आपल्या जीवनात आनंद आणि समृद्धी आणतो. तर या मंत्राला आपण सुरुवात करूया. डोळे झाकून आणि मन स्थिर ठेवून हा जप. श्री स्वामी समर्थाय दत्तात्रेय नमः. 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 श्री स्वामी समर्थाय दत्तात्रेय नमः.